पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या आठवणी ताज्या असतानाच आशिया कपमध्ये चौदा सप्टेंबर रोजी भारत आणि पाकिस्तानचा सामना होणार आहे. आता या सामन्याच्या दिवशी शिवसेना ठाकरे गटाने मोठा निर्णय घेतलाय. ठाकरे गटाच्या महिला आघाडीकडून माझं कुंकू माझा देश आंदोलन करण्यात आल्याची माहिती शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत दिली. तर या सामन्यावरून संजय राऊत यांनी भाजपावर जोरदार हल्लाबोल केलाय. संजय राऊत म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी बैठक घेतली आणि त्यात निर्णय घेतलाय. अबुधाबीला भारत पाकिस्तान सामना खेळवला जात आहे, हे लोकभावनेविरुद्ध आहे. अजूनही सव्वीस निरपराध लोक पहलगाम इथं मारले गेले, त्यांच्या कुटुंबाचा आक्रोश आम्ही अजूनही पाहतोय. ऑपरेशन सिंदूर सुरू आहे असं म्हणतायत, पाकिस्तानचं कंबरडं मोडू असं पंतप्रधान आणि संरक्षण मंत्री म्हणाले. खून आणि पाणी एक साथ नहीं बहेगा असं देखील म्हणाले. आता खून आणि क्रिकेट एक साथ कसं? भारतीय जनता पक्ष, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं याबद्दल म्हणणं काय आहे ते त्यांनी सांगावं असं आवाहन देखील संजय राऊत यांनी केलंय.